बाई बाई गोष्ट सांग हा बाईच्या कविता या काव्यसंग्रहाचा भाग दुसरा. याचे नुकतेच प्रकाशन झालेले आहे आणि हा कविता संग्रह हाता हाती पडताच मी अधाशासारख्या या कविता वाचू लागलो. किरण येले यांनी बाईच्या कविता या पहिल्या काव्यसंग्रहात ज्या पद्धतीने बाई पोचवण्याचा प्रयत्न केला आहे, अगदी तसाच त्याहून जास्त ताकदीने बाई बाई गोष्ट सांग या काव्यसंग्रहात बाई पोचवण्याचा प्रयत्न केला आहे. या सगळ्या कविता वाचून मी भारावून गेलो. त्यातली एक जी कविता मला खूप आवडली ती मी आपल्यासमोर इथे सादर करीत आहे. एक दिवस अचानक, अचानक म्हणजे अचानकच तिच्या मनात आलं, आपल्याला लिंग असतं तर? <laughs> आणि तिला भरभर सुचू लागल्या अनेक गोष्टी स्वप्नवत. ऑफिसला जाताना, परतताना, काम करताना, जेवण बनवताना, आंघोळ करताना, झोपताना, उठताना, खाली असताना, बोलताना. भरभर म्हणजे भरभरच. सुचलं की ती हसायची. हसायची म्हणजे हसायचीच. एकटी असताना तर खळखळून हसायची, जणू पुरुषच व्हायची. मग एक दिवस हसू दाबताना त्यानं पाहिलं आणि विचारलं. विचारलं म्हणजे <laughs> खूपच विचारलं. खूप विचारल्यावर तिनं सांगितलं. तसं तो आधी हसला, मग गप्प झाला. गप्प म्हणजे गप्पच झाला. विचार करू लागला, खरंच तिला लिंग लिंग असतं तर? तिला बरं वाटलं. तो आपला विचार करतोय. आणि तिने विचारलं, काही सुचलं का? आणि तुला योनीनं स्तन असते तर काय केलं असतंस?
आणि तो सटपटला. सटपटला म्हणजे सटपटलाच. त्याने हा विचार कधी केलाच नव्हता. आताही तो हा विचार करत नव्हताच. पण तिने पण तिने विचारल्यावर त्याने केला. खूप केला. खूप म्हणजे खूपच केला. रात्री, दिवसा, ऑफिसमध्ये, घरी, सगळीकडे, सगळीकडे म्हणजे अगदी सगळीकडेच केला. त्याला काही सुचलं नाही हो. तुम्हीही विचार करा, तुम्हालाही काही सुचणार नाही. धन्यवाद.